राष्ट्रीय पत्रकार विकास महासमिती यांच्या वतीने ठाणे जिल्ह्यातील गरीब गरजवंतू व आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य विशेष मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. दिनांक पाच ऑगस्ट सोमवारी रोजी कल्याण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा रायते येथे सकाळी दहा तीस वाजता शाळकरी विद्यार्थ्यांना टिटवाळा येथील मस्कल येथील जीवन संवर्धन आश्रम शाळा येथे दुपारी बारा वाजता विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच अंबरनाथ येथे शिवभक्त आश्रमशाळा लवाळी येथे दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रीय पत्रकार विकास समितीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार नारायण सूर्यवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता शाळेतील गरीब गरजू विद्यार्थी यांच्यासोबत सामील होऊन त्यांच्या वाढदिवसाचा आनंद साजरा केला. तसेच या वाढदिवसाच्या कार्यक्रमास मित्रमंडळी, कार्यकर्ते आणि पत्रकार उपस्थित होते. शालेय वस्तू म्हणजे स्कूल बॅग, नोटबुक, वह्या, कंपास, पेन, खाऊ व इतर साहित्य राष्ट्रीय पत्रकार विकास समिती यांच्यामार्फत देण्यात आल्या. तसेच आर्थिक मदतसुद्धा देण्यात आली. रायते येथील कार्यक्रमात रवींद्र घोडवंदे सर, रायते सरपंच समिती सुरोशी व सामाजिक कार्यकर्ते माजी सरपंच संतोष सुरोशी, उपतालुका प्रमुख नरेश सुरोशी, रमेश सुरोशी, विजय सुरोशी, माजी उपसरपंच हरेश पवार, मुख्याध्यापिका बोंदे मॅडम, शिक्षक वर्ग व गावातील परिसरातील सामाजिक कार्यकर्ते तसेच म्हसकळ येथील कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते राजाभाऊ पातकर, उपजिल्हा प्रमुख ठाणे सुदाम पाटील, डॉक्टर इंगळे मॅडम, पत्रकार राजेंद्र वकरे, पत्रकार वकरे मॅडम, संपादक रवींद्र जाधव, पत्रकार रशीद शेख, जीवन संवर्धन आश्रमशाळेचे शिक्षक व कर्मचारी, शिवभक्त आश्रमशाळा येथील कार्यक्रमात आश्रमशाळेचे संस्थापक रमेश बुटेरे, सायली रमेश बुटेरे, शिक्षक व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. Bureau report, Indian T V news.